आज आम्ही समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. खरं तर महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये निंदा होण्यासारखी गोष्ट नगरमध्ये घडलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा 3 ते 4 महिन्यापासून पूर्ण होऊन त्याला अजूनही पडद्यामागे ठेवण्यात आलेला आहे. अशी घटना कुठंच घडली नसेल. त्यासाठीच जर 15 दिवसामध्ये जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण आकृती पुतळ्याचं अनावरण झालं नाही तर आम्ही समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने आम्ही आमच्या हाताने त्याचं अनावरण करू. त्यानंतर जर ज्या आयुक्तांमुळं पुतळ्याला उशीर झाला त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही सर्व रस्त्यावर येऊ. जय भीम. नाही, मग तिथेच जाऊ.